लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
द्वारका भागात पत्र्याच्या शेडमध्ये राजरोसपणे सुरू असलेला बेकायदा कत्तलखाना पोलिसांनी उद्ध्वस्त केलाय. या कारवाईत दोघांना बेड्या ठोकण्यात आलेल्या असून पोलिसांनी 6 जनावरांची सुटका केली आहे. तसेच 300 किलो मांस आणि कातडी हस्तगत करण्यात आली आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात जागा मालकासह जनावरे खरेदी विक्री करणाऱ्यासह 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वसीम पिरण शहा आणि सादिक मोहम्मद कमल शेख अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. हे दोघेही वडाळागाव जुने नाशिक येथील रहिवासी आहेत. जनावरांचा व्यापार करणारे शब्बीर कुरेशी आणि मुकेश कुरेशी तसेच कत्तलीसाठी पत्र्याचे शेड उपलब्ध करून देणारा जागा मालक बुरहानभाई याचा पोलीस शोध घेत आहेत. या प्रकरणी शहर गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार अशोक अघाव यांनी फिर्याद दिली आहे. द्वारका येथील हजरत बाबा दर्गा भागात बेकायदा कत्तलखाना सुरू असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाला मिळालेली होती. त्यानुसार रविवारी पथकानं छापा टाकला असता हरिमंजिल जवळील लोखंडी कंपाऊंड असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये 2 जण जनावरांची कत्तल करताना मिळून आलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.